नमस्कार, मी सौ सोनाली संगीत काळे. मी प्रभाग क्रमांक तेरामधून निवडणूक लढवत आहे. तर प्र प्रभागातील महिलांसाठी बचत गटाची स्थापना करून त्या बचत गटाच्या माध्यमातून महिलांना काही उद्योग मिळवून देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. तसेच महिला सक्षमीकरण आणि महिला सुरक्षितता यावर देखील मी काम करणार आहे. तर महिलांची सुरक्षेचा प्रश्न आज सर्वात बक बकट झालेला आहे, तर तो प्रश्न आपण आहे ना सो सोडवणार आहोत. ज्या काही महिलांना सुरक्षितता नाही आहे, मुलींना नाही आहे, शाळेमध्ये जाणाऱ्या मुली आज सुरक्षित नाही आहेत, आपण त्या ठिकाणी पण उपाययोजना करणार आहोत. आणि विशेष करून जास्त करून सर्व गावातील महिलांसाठी जे काही शौचालय त्याची पण देखील स्थापना आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि संपूर्ण गावातूनच या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपण एकदम स्वच्छ करून आणि सर्वांना सक्षम करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. विजयी झाल्यानंतर सर्व प्रभागातील महिलांना प्रथमतः मी लघु उद्योग देणार आहे, त्याच्यानंतर बचत गटाची स्थापना करणार आहे आणि सर्व प्रभाग स्वच्छ आणि सुंदर करणार आहे. ज्याप्रमाणे आपण आपलं घर ठेवतो तसंच आपला प्रभाग देखील स्वच्छ राहायला पाहिजे. जे काही कचऱ्याची समस्या असेल, घाणीचं साम्राज्य असेल, ते आपण सर्व नष्ट करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिलांना सुरक्षिततेच्या दृष्टीने स्ट्रीट लाईट नाहीये मध्ये प्रभाग क्रमांक तेरामध्ये महिलांनी मला प्रचारात असताना सांगितलंय की ताई इथं लाईट नाहीये, तर त्या लाईटचं आपण नियोजन करणार आणि विशेष करून दिव्यांगांसाठी काम करणार आहे. जे मंचरमध्ये दिव्यांगांना जो निधी पाच टक्के उपलब्ध होत नाहीये ग्रामपंचायतच्या माध्यमातून पहिले, तर तो निधी आपण आहे ना लवकरात लवकर त्यांना मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांना सर्व काही जे काही साहित्य वाटप असतं ते देखील आपल्याकडे मिळत नाही दिव्यांगांचं, तर ते वाटप करणार आहोत. तर नागरिकांना तसेच सर्व मंचरमधील ग्रामस्थांना माझी विनंती राहील की दोन डिसेंबरला जे काही मतदान होणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा. तसेच नगराध्यक्ष आपल्या मोनिकाताई बाणखिले यांना घड्याळासमोरील बटन दाबून त्यांनाही विजयी करा अशी मी विनंती करते. धन्यवाद.